मला एक गोष्ट शिकायला मिळाली ह्या गोष्टी म्हणजे ह्या सगळ्या प्रवासामध्ये, की आपली जेव्हा प्रामाणिकपणे मेहनत असते, खूप प्रामाणिक, म्हणजे त्याच्यामध्ये तसूभरही स्वार्थ किंवा स्वार्थ नसतो किंवा बेईमानी नसते, तेव्हा आपण जी गोष्ट करायलो, आपण जी मेहनत घेत आहोत, त्याचं फळ मिळवण्यासाठी बाकी लोक पण काम करतात. जसं शाहरुख खान म्हणतात नाही का, की हां, कायनात.
हं, हं. किसी चीज़ को अगर शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने की कोशिश में जुट जाती है.
हां, अगदी बरोबर.
हां.
असं मला वाटते माझ्या बाबतीत तरी. कारण का की मला असं वाटतं की माझ्यापेक्षा भारी आर्टिस्ट आहेत, theatre आर्टिस्ट आहेत, खूप चांगली ॲक्टिंग करणारे आहेत, पण त्यांच्याकडे कदाचित लोकांपर्यंत ते पोहोचले नाहीत.
हं. हं, हं.
बरोबर आहे? किंवा त्या गोष्टीमध्ये त्यांची प्रामाणिकपणे मेहनत नसेल, असं मला वाटते बरं.
हं, हं.
किती घेतात मेहनत ते त्यांना माहीत. पण मला असं वाटतं की त्यांची म्हणजे आपण जर प्रामाणिक मेहनत घेतली तर हे कोणी ना कोणीतरी बघणारं असतं आणि या गोष्टीचं, आपण केलेल्या गोष्टीचं फळ हे नक्कीच मिळतं.